आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सातपुड्यातील सर्वात उंच शिखर असलेल्या अस्तंबा ऋषीच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. मात्र या सुरुवातीलाच मोठा अपघात घडला आहे. मी सध्या चांदसली घाटामध्ये आहे आणि इथे भीषण असा अपघात झाला आहे. तब्बल चांसली घाटाचा जो दुसरा टर्न आहे त्या टर्नवरनं 100 फूट टर्नवरनं जी ती गाडी खाली कोसळलेली आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो अक्षरशः गाडीचा चकनाचूर झाला आहे. या अपघातामध्ये जे भाविक होते त्या भाविकांचे 7 भाविकांचा मृत्यू जो आहे तो मृत्यू या ठिकाणी दबल्या गेल्याने झालेला आहे. तर दुसरीकडे 22 ते 25 जे भाविक होते या ठिकाणी ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत आणि त्यांना जवळच्या तळोदा ग्रामीण रुग्णालयात जे ते उपचारासाठी दाखल करण्यात आले. आपण पाहू शकतो गाडीच्या अक्षरशः चुराडा या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि पूर्ण या घटनेचा सध्या आढावा घेतला जाईल. नेमका अपघात कशामुळे झाला हे अद्यापही स्पष्ट झालं नसलं तरी मोठ्या प्रमाणात जे वाहनाची क्षमता नसताना अधिकचे प्रवासी जे या ठिकाणी या गाडीमध्ये होते आणि त्यानंतर गाडीचा ब्रेक फेल झाल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती जी ती समोर आलेली आहे. तर दुसरीकडे जखमी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे मृतांचा आकडा जो आहे तो अजून आणखी या ठिकाणी वाढणार असल्याचं देखील सांगण्यात येतं. तर दुसरीकडे 100 फुटावरती जो पहिला घाट आहे या घाटावर एक तरुण त्या ठिकाणी अडकला होता आणि त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर ही गाडी थेट 100 फूट खाल दरीमध्ये हा दुसरा जो टर्न आहे त्या टर्न मध्ये कोसळली आणि हा मोठा भीषण अपघात झालेला आहे. सध्या जे जखमी आहेत त्यांना तळोदा ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.